श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणकोणते नियम पाळावेत, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या हातून कोणत्या चुका होऊ शकतात व कोणत्या चुका आपण करू नये, महालक्ष्मी देवींची व विष्णू देवतांची पूजा अर्चना मनोभावनेने आपल्या हाताने कशी होईल याकडे आपण लक्ष द्यायला दिले पाहिजे. तर मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची पूजा अर्चना केली जाते. मार्गशीर्ष महिना हा अगदी पवित्र महिना आहे. या महिन्यामध्येच चंपाषष्ठी, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष गुरुवार व वैभव लक्ष्मीचे व्रत देखील केले जाते. त्यामुळे मार्गशीर्ष महिना हा खूप खास आणि आवश्यक महिना आहे असे म्हणायला हरकत नाही. हिंदू धर्मामधील श्रावण महिना जितका पवित्र आहे तितकाच पवित्र मार्गशीर्ष महिना देखील आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या प्रकारे मांसाहार करणे टाळतो तसेच मार्गशीर्ष महिन्यात देखील आपल्याला विशेष लक्ष ठेवायला हवे की आपल्या हातून मांसाहार होऊ नये. जर घरामध्ये कोणी मांसाहार करत असेल तर या मार्गशीर्ष महिन्यात तरी त्यांना विनंती करावी की माझे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत आहे, तुम्ही मांसाहार करू नका किंवा थोड्या दिवसासाठी ते मांसाहार करणे टाळा. जर कोणी मांसाहार करत असेल तर त्यांना करू द्यात, परंतु तुम्ही मात्र अवश्य हे नियम पाळा, मांसाहारापासून दूर राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील परिसर हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदम स्वच्छ असायला हवा. त्यानंतर आपला उंबरठा म्हणजेच मुख्य दरवाजा, जेथून की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असती, तो मुख्य दरवाजा एकदम स्वच्छ असायला हवा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून महालक्ष्मींचे दोन पावले काढणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज सकाळी उठून सूर्यदेवताला अर्घ्य देणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते व घरातील वातावरण हे सकारात्मक होते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला यूट्यूबवर किंवा आपल्या घरामध्ये जर एखादे यंत्र असेल तर त्यावर विष्णू सहस्त्रनाम किंवा महालक्ष्मीचे जे स्तोत्र आहेत ते चालू ठेवायला हवे, जेणेकरून की आपल्या घरामधील वातावरण हे प्रसन्न आणि आनंददायक राहील. घरामध्ये भांडण, तंटा, कटकटी होणार नाहीत याकडे विशेष लक्ष द्यावे. घरातील पुरुषांनीही विशेष काळजी घ्यावी की आपल्यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे म्हणजेच आपल्या घरातील जी मुख्य स्त्री आहे तिचे मन दुखावले जाणार नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हिंसक हिंसक कृत्य आपल्या हातून होणार नाही याकडे लक्ष द्यावे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी आपण हे व्रत करत असतो, तर रोज सकाळी मा आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद किंवा गोमूत्र किंवा गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून की आपल्या शरीराचे शुद्धीकरण होईल. आणि महिलांनी विशेष असे लक्ष द्यायचे आहे की गुरुवारच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी आपण चुकूनही केस धुवू नये व फरशीही पुसू नये. जर आपल्याला घर स्वच्छ करायचे असेल तर आपण बुधवारीच घर स्वच्छ करून ठेवावे व ज्या जागी आपल्याला पूजा मांडायची आहे फक्त त्याच जागेवर थोडेफार हाताने पुसून घ्यावे व साफसफाई करून त्या जागेवर पूजा मांडावी. जर तुम्ही पूजा मांडणी ही गुरुवारी सकाळी सकाळी करत असाल तर तुम्ही सकाळी तर तुम्ही सकाळी महालक्ष्मी देवीची यथोचितपणे पूजा मांडणी करून सकाळीच महालक्ष्मी देवीचे जे महात्म्य व्रत पुस्तिका भेटती ते सकाळी वाचन करून देवीला नैवेद्य वगैरे दाखवून तुमच्या दिन दिनक्रम किंवा घरातील देवांची देखील व्यवस्थित अशी पूजा अर्चना करून घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे. विशेष करून महालक्ष्मी देवीच्या या गुरुवारच्या दिवशी जर कोणी कुमारिका किंवा सुवासनबाई आपल्या घरी आली तर तिला उपाशी पोटी जाऊ देऊ नये. तिला कमीत कमी काहीतरी फलाहार किंवा जेवण किंवा साखर तरी तिच्या हातावर ठेवावी. व सुवासिनीची ओटी भरणे खूप आवश्यक आहे. या दिवशी जर तुम्ही एखाद्या सुवासीनबाईची ओटी भरली तर तुम्हाला महालक्ष्मी देवीची ओटी भरल्याचे पुण्य प्राप्त होईल. आणि विशेष करून मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला व्यवस्थित आणि सर्वांसोबत प्रेमाचे आचरण करायचे आहे. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त दानधर्म आपल्या हातून कसे होईल याकडे लक्ष द्यायचे आहे. तसेच आपली जी लक्ष्मी आहे म्हणजेच आपला जो पैसा आहे तो व्यर्थ कामामध्ये जाणार नाही याचेही आपल्याला लक्ष द्यायचे आहे. ज्या लोकांना किंवा ज्या गरजवंतांना पैशाची गरज आहे त्यांना तुम्ही पैशाची मदत करू शकता. या मार्ग मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत केल्यावरच देवी प्रसन्न होईल असे काही नाही. तुम्ही जर एखाद्या गरजवंतांची मदत केली किंवा दानधर्म केला किंवा मनाभाव मनातून किंवा पूर्ण श्रद्धेने विश्वासाने जर महालक्ष्मी देवीकडे प्रार्थना केली तरी देखील महालक्ष्मी देवी तुमच्यावर प्रसन्न होऊ शकते. तुमच्या घरातील जे काही आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. विशेष करून मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी देवी व भगवान विष्णू यांचा कणाकणामध्ये वास असतो. त्यामुळे आपण आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न आणि आनंददायक ठेवणे गरजेचे आहे. तसेच महिलांनी विशेष करून आपल्या घरामधील वातावरण हे सुप्रसन्न व शांततेचे कसे राहील याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ.